बघा, बरेच वर्ष झाले भाजपची सत्ता आहे, आमदार इथलेच, महापालिका इथलीच, जनतेचे प्रश्न सुटत नाही. शेवटी लोकसुद्धा वैतागलेले आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, घरांचा टॅक्सचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, भरपूर प्रश्न सांगण्यासारखे आहेत. आणि भाजपच सर्व हे करते धरते भाजप आहेत. आता भाजपामध्ये लोकसुद्धा <clears throat> नाराज झालेले आहेत, कारण लोकांना आता नको आहे, भाजप सरकारच नको आहे. ह्याच्याकरता माझ्याकडे आले सर्व उत्तर भारतीय, अ, बरेच प्रत्येक जाती धर्माचे लोक माझ्याकडे येत आहेत आणि सांगतात का साहेब, आम्हाला तुमच्याबरोबर राहून आम्हाला उद्धव साहेबांचा हात बळकट करायचा आहे, याच्यासाठी आम्हाला पक्षप्रवेश करायचा आहे आणि आम्ही पक्षामध्ये राहून तुमच्याबरोबर लोकांना जे आज प्रश्न लोकांचे मार्गी लावण्याचं काम उद्धव साहेबच करतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चे सर्व पदाधिकारी हे करतील, उद्धव साहेब करतील. ह्याच्यामुळं हे असंख्य लोक आज स्वतःहून येत आहेत आणि त्यांचा प्रवेश काल मी उद्धव साहेबांच्या हस्ते मातोश्रीवर केलं, कारण हे जवळजवळ चाळीस पन्नास हजार लोक आहेत. तर मी काल तीन चारशे लोक घेऊन तिथं प्रवेश घेतलेला आहे.